हरियाणा गुरुग्राममधील मेदांता रुग्णालयात ICUमध्ये व्हेंटिलेटरवर असलेल्या एअर होस्टेसवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना 5 दिवसांपूर्वी उघडकीस आली आहे. चला तर मग हा व्हिडिओ पाहूया. त्या दगड चॅनेलवरती नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर या घटनेनंतर रुग्णालयातल्या टेक्निशियन पोलिसांनी अटक केलेली आहे. तर ICITच्या तपासानंतर 800 CCTV footage आणि 50हून अधिक कर्मचारी व डॉक्टरांची चौकशी करण्यात आलेली आहे, ज्यामुळे आरोपीचा शोध लागलेला आहे. या घटनेनंतर आरोग्य सेवेतील महिलांच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्न उपस्थित झालेला आहे. तर या तपासा प्रकरणात आरोपीची ओळख पटवून घेण्यासाठी त्यांना अटक करण्यात आलेली आहे. एक विशेष पोलीस पथक त्यांचे तैनात करण्यात आलेले आहे. आरोपी संबंधित माहिती आणि पुरावे गोळा करण्यासाठी विशेष सूचना दिलेल्या आहेत. 8 स्वतंत्र पोलीस पथके तैनात करण्यात आलेली आहेत होती. तपास करताना DAP मुख्यालय नेतृत्वाखाली स्थापन केलेल्या पोलीस पथकाने रुग्णालयात बसवलेल्या 800 CCTV footage तपासले. रुग्णालयातील कर्मचाऱ्यांची चौकशी करण्यात आली. पोलिसांनी आरोपीची ओळख दीपक अशी सांगितलेली आहे. बिहारमधून ह्या.